नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते की सदैव तुम्ही चांगलेच राहा. श्री स्वामी समर्थ. आज बघा आमच्या बाबाची आहे पुण्यतिथी, आमच्या सासऱ्यांची. आज त्यांना तेरा वर्ष कंप्लीट झाले. एकदम असं केलं त्यांच्यासाठी स्वयंपाक, खीर बनवली, कुरडी पापड भजे ते सगळं तर निवद दाखवलं आहे. मिट्टूच्या पप्पांनी त्यांची केली पूजा. ही अशी झाली आपली घरची पूजा. बघू शकता आज एवढे फुलं आले होते आपल्या इथे. आता स्वयंपाक काय काय केलं बघा. वांग्याची बनवली भाजी सरभरीत अशी. वांगे काय जास्त कोणी खात नाही तर म्हणून थोडेच केले. तर इकडं बनवली खीर, ते मोठा रवा नसते का त्याची सोजीचे, त्याची पित्राला आपण बनवतो तशी. इकडं बनवलाय भात, कोकोला आणि त्यांना द्यायचा भात. आता इकडं बनवलं पिल्लूच्या पप्पासाठी, डाळ काढली त्यांची तर ते दलिया बघू शकता तुम्ही. इकडं बनवते आमची पिल्लू बाई पोळ्या. पिल्लूच्या आमच्या पोळ्या चालू इथं. हे बघा कुरवडी पापड भजे बनवले. राधाला कानाला खूप आवडते भजे. कुरवडी पण आवडते त्यांना, काय पण दी म्हणतात खायला. मगाच पिल्लून दिलं तर लगे खाऊन बसले. असं केलं आहे आजचं आपलं स्वयंपाक. भजे बनवलेत. मला काय भजे एवढे गोल येत नाही तर थोडे वाकडे तिकडे येतात पण येतात. चला आता आपण देऊ मिट्टूला कोकोला भात. गोड शिरा करण्याच्या ऐवजी आपलं साधा शिरा करण्याच्या ऐवजी अशी खीर बनवली. बनवायला पण खूप आहे, खूप सोपी आहे, खूप झालं, खूप सोपी आहे. चला आता आपण देऊ कोकोला भात. राधाला, राधा
राधाला पण थोडी खीर मग
खीर खाईन का ती? राधाला खीर दे म्हणती पिल्लू. लईच कालवा झाला ना त्यांच्या आता पोटात बी कालवाच होईल. लगेच येते बघा बाहेर. चला राधा, कोणा खायची का मम्मा? आली बघा बघा, चल म्हणलं की लगे कशी येते तर. चल काना ये, मम्मा मानले मम्माने. हां बघा काना पण आला. कुरवडी आवडली, कुरवडी घेऊन गेले. चला आता कोकोला भात देऊ आपण.
दरवाजा लावून टाकावं लागतंय, नाही तर मग बाहेर यायची भीती वाटते नाही का. आवरता आवरता सकाळपासून एवढा टाईम होते. कोकोला देऊ आपण भात. कोको बघा, कोको पण लगे कोको म्हणलं की लगेच येते. जरा भात खा, त्याला पालक जास्त आवडते, पालक खाते. खा भात खा, गरम भात आहे, मम्माने भात दिलाय ना, खा. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचा, यूट्यूब फॅमिलीचा.